नमस्कार, आज आपण छोल्याची रेसिपी करूया. आपण रेसिपीला सुरुवात करूया. छान असे छोले सात आठ तास भिजवून घेतलेले आहेत. आता शिजवून घेऊया. कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेऊया. वाटी छोले आहेत, त्याला दीड वाटी पाणी ओतूया. थोडीशी हळद ॲड करूया. दोन बटाटे टाकूया. इकडं शिजत्यात तोपर्यंत आपण कांदा भाजून करू घेऊया प्युरी करण्यासाठी. मीडियम साईजचे दोन तीन कांदे घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकू त्यात. मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा पटकन लाल होतो. आता टमाटर टाकून घेऊया. दोन्ही असं छान असं भाजून घेऊया. आता छान शिजलेला आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता त्याची मिक्सरमध्ये प्युरी करून घेऊया. आपण आता ही कांद्या टमाट्याची प्युरी छान बनवून घेतलेली आहे. छोले आपले छान शिजलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मध्ये आपण तेल टाकूया, जिरे टाकून घेऊया, अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया, कांदा टमाट्याची प्युरी टाकून घेऊया आपण. आता ही सुहानाचा छोले मसाला दोन चमचे टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही छोले मसाला टाकू शकता. एक चमचा धना पावडर टाकून घेऊया. छान असा हलवून घेऊया. की आता आपला घरचा मसाला टाकू एक चमचा. आता ह्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण आता छोले टाकून घेऊया. आपण प्युरीमध्ये मीठ थोडंसं टाकले. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आता गॅस बंद करूया.